नमस्कार. एक मागणी आपल्या जॉब करणाऱ्या विद्यार्थ्यांकडनं होत होती की सर आम्ही जॉब करतोय आणि या काळात आम्ही अभ्यास कसा केला पाहिजे, त्यावरती एक डेडिकेटेड व्हिडिओ आज बनवतोय. अगदी काय गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, काय नाही घेतलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि माझं डेली टाइम टेबल कसं असलं पाहिजे, डिटेल्समध्ये बोलूया. मित्रांनो, सगळ्यात पहिली स्लाइड आणि खूप महत्त्वाची, जिच्यात मी महत्त्व देतोय की प्लीज जॉब सोडू नका. Don't quit your job. बिलकुल जॉब सोडू नका. तुम्ही जेव्हा जॉब करतात आहेत ना, तेव्हा तुम्हाला काही पैसे खिशात येत राहतात आहेत. अचानक ते पैसे जेव्हा बंद होतात ना, तेव्हा सर्वात पहिल्यांदा सायकोलॉजिकल प्रेशर एक तयार होतं. अरे माझे पैसे बंद झालेले आहेत, मग आता माझे हे खर्च मी कसे भागवू? जॉब करत असल्यामुळे आपल्याला कोणाकडनं पैसे मागण्याची वेळ येत नाही. मग आता प्रॉब्लेम्समध्ये फसल्यानंतर त्या व्यक्तीकडनं पैसे कसे मागू? मग ते उत्तरदायित्वाचा जो बोजा आहे तो डोक्यावरती येतो की अरे मी तर जॉब सोडून बसलेलो आहे, मग माझं काय? त्यामुळे प्लीज स्पर्धा परीक्षांसाठी, कोणतीही स्पर्धा परीक्षा तुम्ही देत असाल, मी फक्त MPSCच्याच बाबतीत बोलणार नाहीये, MPSC, UPSC, banking, SSC, कोणती परीक्षा तुम्ही देत असाल, प्लीज जॉब सोडू नका. जॉब सोडून तुम्ही पळत्याच्या मागं लागू नका. इथे जागा कमी आहेत, स्पर्धा मोठी आहे. जे फुल टाइम करतात त्यांचंच अवघड आहे. तुम्ही जर पार्ट टाइम देणार आहात, तुम्ही जॉब करतात, तुम्हाला अधिक मेहनत घ्यायची आहे, हे मी तुम्हाला प्रथम स्थानी सांगतो. आणि तुमचं सायकोलॉजिकल बर्डन मी वाढवणार नाहीये, त्यामुळे मी सांगेन तुम्हाला की बाबांनो तुम्ही जॉब सोडू नका. हां, त्याच्यामध्ये जे विद्यार्थी असेल की जे इंजिनिअरिंग करून आलेले आहेत, ज्यांना स्पर्धा परीक्षेबाबत थोडीफार माहिती आहे, ज्यांनी ऑलरेडी बऱ्याच साऱ्या स्पर्धा परीक्षा दिलेल्या पण असतील आधी त्यांच्या जीवनामध्ये, अशा विद्यार्थ्यांना हे क्षेत्र जे आहे ते नवीन नसणार आहे, त्यांच्यासाठी त्यांचा अभ्यास आधी झालेला असणार आहे, त्यामुळे त्यांना इथे इझी वाटू शकतंय, पण बाकीच्यांना इथे परिश्रम करायचे हेही विसरता कामा नये. म्हणून दोन्ही बाजूने मी तुम्हाला हे सांगेन की बाबा रे, स्वतःचं सायकोलॉजिकल प्रेशर, EMIचं बर्डन, बरेच विद्यार्थी असे असतात की जे तिशी नंतर सुरुवात करतात, त्यांना तर घरामध्ये आता लेकरं आहेत, त्यांचं शिक्षण आहे, वाईफ आहे, घरच्या जबाबदाऱ्या आहेत. तर प्लीज तुम्ही नोकरी धंदा सोडून स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला पूर्ण वेळ डेडिकेट करू नका, ते चुकीचं असणार आहे. रादर दॅन एक टाइम टेबल फॉलो करून आपल्याकडनं जेवढं होतंय तेवढं डेडिकेटेडली देणं हे खूप जास्त गरजेचं आहे असं मला इथे वाटतं.
तत्पूर्वी आज तुम्ही माझं लेक्चर पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यात एक अजून महत्त्वाचं ते म्हणजे मी PW वरती शिकवतो आणि आमचे बरेचसे सेशन्स हे फ्री असतात. जर तिथे तुम्हाला व्हॉट्सॲपवरती माहिती हवी असेल तर माझा हा नंबर आहे 8149610280 करण्याचं काम आहे. पटकन मला व्हॉट्सॲपवरती पिन करा, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा या दोन गोष्टी मला पाठवा, मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सॲप ब्रॉडकास्टला ॲड करेन. ही फॅसिलिटी ॲब्सोल्युटली फ्री आहे, तिचा फायदा घ्या. पुढे जातो. जो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे, म्हणजे 10 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे क्वांटिटी महत्त्वाची नाही, क्वालिटी खूप महत्त्वाची आहे. रोज 3-4 तास जरी व्यवस्थित अभ्यास केला <clears throat> तरी वर्षभरामध्ये तुमच्याकडे स्पर्धा परीक्षा फेस करण्यासाठीची जी ॲबिलिटी हवी आहे ती तयार होत असते. त्यामुळं क्वांटिटीच्या मागे लागू नका. इथं जो मी सिम्बल तिथं तयार केला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. क्वालिटी खूप महत्त्वाची आहे. दिवसातून 2-3 तास अभ्यास व्यवस्थित झाला, नीट झाला, लक्ष केंद्रित असणारा अभ्यास असेल तर बेस्ट आहे. ऑनलाईन क्लाससाठी तुम्ही मोबाईल वापरत असाल तर छान, पण मग आता डिस्ट्रक्शन पासून जर दूर राहायचं असेल तर ज्या वेळेला अभ्यास करतात त्यावेळेला मोबाईल बंद ठेवा. तुम्ही वर्किंग करत आहात, कॉलिग्सचे फोन्स तुम्हाला येणार आहेत, काही ना काहीतरी काम बॉसचं तुम्हाला आठवणार आहे. त्यावेळेला नीट लक्षात ठेवा की तुमचं ध्येय वेगळं आहे आणि ते ध्येय तुम्ही प्राप्त करण्यासाठी तुम्ही जो हा जॉब निवडलेला आहे तो फक्त त्याची एक लॅडर आहे, शिडी आहे. शिडीला महत्त्व देऊ नका, ध्येयाला महत्त्व द्या. इथे तुमच्या ध्येयापर्यंत तुम्हाला जायचं, त्यावेळेला नीट लक्षात घ्या की हे इथे मला लक्ष द्यायचं नाही जेव्हा मी अभ्यास करतोय त्यावेळेला हे पूर्ण बाजूला सोडायचं, त्यावेळेला इकडे वळायचं सुद्धा नाही, ढुंकून सुद्धा नाही बघायचं. डेडिकेटेडली तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. पुढे मित्रांनो, जो दुसरा पॉईंट मला वाटतो तो म्हणजे रिव्हिजन is king. तुम्ही जो अभ्यास करतात ना तो तुम्ही रिवाइज करण्यासाठी MCQ किंवा PYQ ची मदत घ्या, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. यात मित्रांनो मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेन की तुम्ही काय वाचलेलं आहे हे महत्वाचं नाही आहे, तुम्ही किती त्याला रिवाइज केलेलं आहे हे खूप जास्त महत्वाचं आहे. रिव्हिजन करा, त्याच्याकडे लक्ष द्या. आठवड्यातनं एक दिवस रिव्हिजन डे म्हणून ठरवा की ह्या दिवशी तुम्ही फक्त जे आठवडाभर वाचलेलं आहे त्याला फक्त तुम्ही रिवाइज करणार आहात, that's it. दुसरं बिलकुल पण तुम्ही काही काही करणार नाही आहात. टेस्ट देणं खूप महत्वाचं आहे. मी इथे 1 किंवा 2 हप्त्यातनं सांगितलंय, पण म्हणजे आता जर राज्यसेवा पूर्व परीक्षा आली तर तुम्ही डेली टेस्ट दिली पाहिजे असं सुद्धा माझं मत आहे. डेली टेस्टमुळे तुम्हाला तुम्ही कुठे कुठे कमी पडतात आणि तुम्ही कुठे सर्वात जास्ती गोष्टी दिल्या पाहिजे हे तुम्हाला कळेल. टेस्टमुळे स्वतःच्या चुका समजतात आणि त्या सुधारता येऊ शकतात. That's why तुम्ही सगळ्यांनी टेस्ट दिली पाहिजे असं मला वाटतं. नेक्स्ट, एक विषय एक वेळ हँडल करा. मॉर्निंगला एक विषय घेणार असाल, संध्याकाळी एक विषय घेणार असाल, तुमचं टाइम टेबल कसं फ्लेक्झिबल आहे ते बघा. नॉर्मली विषय हे हँड इन हँड जात असतात. उदाहरणार्थ जर तुम्ही हिस्ट्री घेत असाल तर सोबत पॉलिटी घ्या, हँड इन हँड जाईल बघा तो, कारण पॉलिटीमध्ये ज्या डेव्हलपमेंट झालेल्या आहेत त्या हिस्ट्रीशी लिंक्ड आहे, तुम्हाला ते डेव्हलप करता येईल. हे दोघं झाल्यानंतर इकॉनॉमिक्स घ्या, कारण भारतीय अर्थशास्त्र हे परत एकदा त्याच्याशी लिंक्ड येत आहे पुढे. हे झाल्यानंतर मग तुम्ही एखादा इझी विषय, उदाहरणार्थ तुम्ही जॉग्रफी एन्व्हायरमेंटला हात लावू शकता, त्या दोघं वेगवेगळे आहेत, त्याला तुम्ही हात लावू शकता त्यात. सो तुम्ही जेव्हा जॉब करता त्यात त्यावेळेला तुम्ही विषयांची सांगड घालणं पण खूप जास्त महत्त्वाचं आहे. एखादा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा स्टुडंट आहे तर त्याला ऑफकोर्स तिथे सायन्सचे जे सब्जेक्ट आहेत ते इझी जाणार आहे. एखादा ह्युमॅनिटेरियन बॅकग्राऊंडमधला व्यक्ती असेल, आर्ट्समधनं पास होतोय तो, त्याला ह्युमॅनिटेरियन सब्जेक्ट्स व्यवस्थित जातील. हे लिंक करतंय की तुम्ही कुठून कुठे अभ्यास करता त्यात, त्यामुळं तुम्ही तुमच्या मनानुसार ते सब्जेक्ट्स निवडा, पण मग एकाच दिवशी खूप सारे सब्जेक्ट असं करून ठेवू नका, त्याच्यानं तुम्हाला त्रास होईल. एका वेळी 4 विषय नकोत, आठवड्याला 2 विषय तुम्ही घेता तर छान आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग सकाळी जर तुम्ही स्टॅटिक घेत असाल तर मग रात्री तुम्ही चालू घडामोडी करा, असं काहीतरी तुम्ही त्याच्यामध्ये तुमची सांगड लावू शकता. त्यात नोट्स मेकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. जाडजूड नोट्स तुम्ही बिलकुल तयार करू नका. तुमच्या कीवर्ड्स, फ्लो चार्ट्स, तुमचे जे पॉईंट्स आहेत त्यांना एकत्र करा. मी सजेस्ट करेन की प्लीज एक ब्लँक A4 size notebook तयार करा. इथं 20% आणि इथं 20% भाग रिकामा सोडा, बाकी उरलेल्या इथल्या 60% भागावरती तुम्ही तुमच्या नोट्स काढा. हे जे रिकामं सोडलेलं आहे त्याच्यात तुम्ही तुमच्या ज्या नवीन आलेल्या गोष्टी आहेत त्यांना अपडेट करू शकाल. तो ही नोटबुक प्रत्येक ज्या सब्जेक्ट आहे त्याच्यासाठी असली पाहिजे. मित्रांनो बघा, जेव्हा परीक्षेला 1 ते 2 महिना राहिलेला असतो ना, आपण 2 महिने धरून घेऊया, त्यावेळेला समजा आता आपल्याला 7 विषय आणि प्रत्येक विषयाचं पुस्तक हे 600 पानांचं आहे, 3 7 42, 4200 पानं वाचणं अवघड आहे 2 महिन्यामध्ये. मात्र जर 200 पानांची नोटबुक 7 विषयांची असेल तर 1400 पानं तुम्ही लिहिलेली आहेत, दणादण उडून जातील, ते तुम्हाला आत्मविश्वास देतील. त्यामुळं प्लीज नोटबुक तयार करा तुमची स्वतःची, नोट्स काढा तुमच्या स्वतःच्या. डिस्कशन, मी म्हणतोय की बघा, मुख्य परीक्षा आणि उत्तर लेखनासाठी डिस्कशन खूप गरजेचं आहे. प्रिलिमसाठी तुम्ही स्टडी बडी नाही तयार केला तरी चालेल, प्रिलिम्स ही स्वतःच्याच खांद्यावरती पास होऊ शकते.
प्रिलिम्सला जर तुम्ही स्टडी बडी नाही तयार केला किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींशी चर्चा नाही केली तरी चालेल. मेन्सला ती गरजेची आहे, कारण त्यावेळेला व्ह्यू पॉईंट तयार करायचा आपल्याला. ठीक आहे, rajyaseva मुख्यासाठी. combine मुख्य असेल तर मग त्यासाठी परत एकदा या चर्चा सत्रांची डिस्कशनची गरज नाही आहे. इनफॅक्ट मला बऱ्याच वेळा असं वाटतं की डिस्कशन न केलेले बरे, कारण ते डिस्कशनचे मुद्दे हे भरकटतात आणि ते वेगळ्याच ठिकाणी जात असतात. त्याच्यापेक्षा गपचूप आपला आपला अभ्यास केलेला योग्य आहे. ऑलरेडी तुमच्याकडे वेळ कमी असणार आहे, त्यात या डिस्कशनच्या नादाला लागाल तर म्हणजे आहेत सगळंचा सगळा कार्यक्रम लागेल. सातवा महत्वाचा मुद्दा मला वाटतो की ब्रेक घ्या, पण तो वेळेचा. ह्याच्यात एक प्रोमोडोरो मेथड आहे जी म्हणते की तुम्ही 25 ते 30 मिनिटं कंप्लीट अभ्यास करायचा, 5 मिनिटं ब्रेक घ्यायचा, त्या ब्रेकमध्ये सुद्धा गोष्टी रिवाईज करायच्या आणि मग पुढे जायचं. डोकं फ्रेश ठेवायला तुम्ही चालायला जा, पाणी प्या, परत या, परत कामाला बसा. जे लोक जॉब करतात आहेत ना त्यांचा एक मेजर इश्यू आहे की बॅक ऑफ the mind आहे ना कुठेतरी त्यांचं जॉबचे विषय चाललेले असतात. मी माझं बेस्ट एक्झाम्पल देतो. 2-3 दिवसांपूर्वी मी एक 4-5 दिवसांची सुट्टी घेतली होती, पण बॅक ऑफ the mind माझं सगळं तेच चालू होतं की अरे पोरांचे पेपर्स, हा विषय इथपर्यंत आलेला, ही बॅच इथपर्यंत आली आहे, ही बॅच लवकर संपवायची आपल्याला, या बॅचचं हे करायचं आहे. बॅक ऑफ the mind विषय असतातच. मी पण वर्किंग आहे, सेम तुमच्याबद्दल होणार आहे. Back of the mind working या सगळ्या गोष्टी असतातच. त्यासाठी ना तुम्ही हे खालची गोष्ट करणं गरजेचं आहे. चालायला जाणं, त्यावेळेला विचार करणं की आता हे ह्याचं ह्याचं ह्या ह्या गोष्टींना ही ही प्रायोरिटी ठेवूया, ही ही प्रायोरिटी नको ठेवूया. तर विषय सरळ साधा आहे की तुम्ही गोष्टी डिसाईड करा आणि त्यानुसार इम्प्लिमेंट करा. याच्यासाठी तुमचा प्लॅन खूप गरजेचा आहे. प्लॅन तो चॉकआउट झाला पाहिजे. या प्लॅनविषयी मी हे 10 पॉईंट झाल्यानंतर नक्कीच बोलणार आहे. करंट अफेअर्स याची रिव्हिजन जी आहे ती चालू ठेवा मित्रांनो. रोज 30 ते 60 मिनिटं हे द्या आणि एक रविवार हे तुमच्या सारांशासाठी ठेवा डेडिकेटेडली. हे करंट अफेअर्सचं मटेरियल PWच्या टेलिग्रामवरती फ्रीली अवेलेबल आहे, तिथून त्याला डाउनलोड करा तुम्ही सगळ्यांनी. बघा, म्हणजे एक महिना जरी तुम्हाला सगळ्यांना जर वाचायचं असेल एक महिन्याभराचं मासिक, तर ते 70 ते 80 पानांचं मासिक असतं. तुम्ही जर डेली ठरवलं की मी फक्त 8 पानं वाचेल एक तासामध्ये, समजा 60 मिनिटांमध्ये, तरी तुम्ही 8 दिवसा 10 दिवसांमध्ये ते मासिक कंप्लीट कराल. जर 10 दिवसांमध्ये तुमचं एक मासिक कंप्लीट होणार असेल, तुम्हीच स्वतः स्ट्रॅटर्जी चॉकआउट करा की जर मला 12 महिन्यांचे मासिक कंप्लीट करायचे मग मला किती वेळ लागेल. याप्रमाणे तुम्ही चॉकआउट करा तुमचा वेळ आणि त्याच्या कामाला लागा. सेल्फ डाऊट आणि कन्सिस्टन्सी. मित्रांनो बघा, माझं सिलेक्शन होईल का, माझं सिलेक्शन होईल का हे बोलणं बंद करा. तुम्ही ठरवलंय ना अभ्यास करायचा, मग आता डेडिकेटेडली वेळ द्या की मला हे करायचंच आहे.
सेल्फ डाऊट टाळून द्या तिथे की होईल का, होईल का, होईल का, होईल का. जेव्हा अचीव होईल ना तेव्हा तुम्हाला वाटेल अरे झालं का, होतं एवढंच होतं, अरे वा किती छान. त्यामुळे सेल्फ डाऊट काढून टाका की माझं होईल का, होईल, नक्की होईल. तुम्ही जर डेडिकेटेडली अभ्यास नीट करत असाल तर 100% याच्यामध्ये वर्किंग लोकांचं सिलेक्शन हे लवकर होतं. रिझन, ते खूप फोकस्ड असतात की अरे माझ्याकडे आता हे एकच गोष्ट उरलेली आणि तीच मला करायची आहे. बाकी जे फुल टाइम अभ्यास करतात ते बऱ्याच वेळेला ऑप्शन 2चा विचार करतात. तुमच्याकडे ऑप्शन 2 नाहीच आहे ना, तुमच्याकडे ऑप्शन 1च आहे. त्यामुळे मग आता सेल्फ डाऊट सोडून द्या आणि कन्सिस्टन्सीवरती फोकस करा. काल जर समजा तुमचा एक्स अभ्यास झालेला असेल ना आणि आज जर तुमचा x + 1 झाला ना, तुम्ही जिंकलात, जिंकलात तुम्ही. हां, काल एक्स झाला, आज x + 1 झाला, तुम्ही काहीतरी वेगळं केलेलं आहे, मोठं केलेलं आहे, गाठलेलं आहे तुम्ही. नेक्स्ट, झोप घ्या आणि हेल्दी लाईफला प्रायोरिटी द्या, कारण जर तब्येत बिघडली तर लक्षात घ्या तुम्ही अजून पाठीमागे जा. त्याच्यामुळं 6, 6.5, 7 तासांची व्यवस्थित झोप घ्या, आराम करा, आराम करून डेडिकेटेडली अभ्यास करा. घरचं जेवा, जमत असेल तर चांगलं जेवण करा, जमत असेल तर फ्रुट्सकडे वळा, हेल्दी लाईफस्टाईल बाळगा. कारण जर तुम्ही आजारी पडलात तर लक्षात घ्या ओझं अजून वाढणार आहे, ओझं कमी नाही होणार आहे. त्यामुळे इथे तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करणं खूप गरजेचं आहे. हे 10 पॉईंट झाल्यानंतर मी वळेल तुमच्या टाइम टेबलकडे. हे टाइम टेबल खूप महत्वाचं आहे बरं का रे, हा प्लॅन खूप महत्वाचा आहे. जर हा प्लॅन व्यवस्थित नसेल तर गडबड होईल. मी तुम्हाला हा डेली प्लॅन बनवून देतोय, याच्यात तुम्ही तुमचा वीकली प्लॅन बनवायचा आहे की मी याच्यामध्ये आता कोणकोणते सब्जेक्ट टाकू. मग ह्याच्यावरनं तुम्हाला मंथली प्लॅन बनवायचा आहे की हे मी कधी कंप्लीट करतोय. तुमचा साधारण वर्किंग टाइम हा 10 ते 6 आहे असं कन्सिडर करून मी हा प्लॅन बनवलेला आहे. बघा, तुमचा जो सकाळचा टाइम आहे तो डेडिकेटेडली 6:30 ते 7:30 कोर विषयाला द्या, जो स्टॅटिक पोर्शन असेल तो बघून त्याच्या नोट्स वाचन करणं हे तुमचं काम असेल. उदाहरणार्थ तुम्ही इकॉनॉमिक्स घेतलेलं आहे, आज फक्त तुम्ही 5 इयर प्लॅनच वाचणार आहात, डेडिकेटेडली ते वाचा आणि त्याच्या नोट्सचं वाचन करा 6:30 ते 7:30. परत एकदा मग आता इथे थोडासा जरा ब्रेक झाला, तुम्हाला तयारी करायची अँड ऑल, अर्धा तासाचा ब्रेक झाला, 8 ते 9 MCQ solving करा, PYQ solving करा, शॉर्ट नोट्सची रिव्हिजन करा. आता ऑफकोर्स तुम्हाला कामाला निघायचंय, कामाला पोचायचंय, 9 वाजता तुम्ही तयार झालेच पाहिजे. 9 ते 10 तुम्ही कामावरती पोहोचलेत, वेळ काढा, जुगाड करा. त्या वेळांमध्ये तुम्ही जे क्लासेस जॉईन केले त्याच्यातले लेक्चर्स तुम्ही करू शकता आहात का, तर ते करा. लंच टाइममध्ये सुद्धा MCQ PYQ solve करता येतात का ते बघा.
ते झाल्यानंतर तुम्ही घरी आलात की 7:15 ते 8:30 परत एकदा डेडिकेटेडली चालू घडामोडी, न्यूजपेपर नोट्स किंवा मग आता आपल्या ॲपवरनं जर तुम्ही विविध गोष्टी फॉलो करत असाल तर ते करणं गरजेचं आहे. लास्ट इथे बघा 9 ते 9:45 सब्जेक्ट वाईज PYQ किंवा MCQ किंवा याची काही रिव्हिजन करता येते का मला, त्याच्याकडे मी लक्ष देईल. मित्रांनो ऑफकोर्स हे तुम्ही डेली करण्याचं काम आहे, रोज हे झालंच पाहिजे, डेडिकेटेडली झालंच पाहिजे. हे आता डेली टाइम टेबल आहे, ह्याच्यात तुम्ही तुमचा वीकली टाइम टेबल टाका की मला वीकली किती वेळ द्यायचा. एका विद्यार्थ्यांनी मला त्यांचा आवरली टाइम टेबल तयार करून पाठवलं होतं की मी इतके आवर्स डेडिकेटेड करेल, या विषयाला इतके आवर्स, या विषयाला इतके आवर्स, या विषयाला इतके आवर्स, आणि आता माझ्या हातात एवढं आवर्स उरलेले आहेत, एवढे मी त्याच्यामध्ये संपवेल. यात काही अजून गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे शनिवार आणि रविवार वेळ वाढला पाहिजे. मग इथे जर तुम्ही बाकीच्या दिवसांमध्ये जर 4 3 4 3 4 तास देतात तर इथे 4 ते 6 तास तुम्ही दिले पाहिजे डेडिकेटेडली. तुमच्यासाठी सुट्टी नाहीये. तुम्ही जर हे ध्येय ठेवता डोळ्याच्या समोर, तुम्हाला सुट्टी नाहीये, हे नीट लक्षात घ्या. सुट्टी पण घ्यायची, प्रिपरेशन पण करायचंय, हँड इन हँड जाणार नाहीये, ते सोबत जाऊ शकत नाही. रोज 1 ते 2 विषयावरती लक्ष केंद्रित करा. सकाळी कोर विषय, संध्याकाळी MCQ. Mobile app PW best आहे, जगात भारी. तुम्हाला PW वरती जे भेटतंय ते तुम्हाला कुठेच नाही भेटू शकत आहे. त्यामुळे जे व्यक्ती वर्किंग आहेत त्यांनी PW कडे वळा, डोळे मिटून मळा, तुम्हाला PW वरती बेस्ट क्वालिटी शिक्षक जे आहेत ते मिळू शकतील. मित्रांनो बघा, म्हणजे 25 मिनिटं अभ्यास आणि 5 मिनिटं ब्रेक, हे पण तुम्ही नक्कीच आजमावून बघा, तुम्हाला फायदा भेटेल. या 5 मिनिटाच्या ब्रेकमध्ये सुद्धा तुम्ही जे वाचलेलं आहे त्याच्याविषयी जर रिव्हिजन करत राहाल, समजा तुम्ही अभ्यास करता करता चालतात तर चालताना रिवाईज करतात की अरे मी पंचवार्षिक योजना वाचली, मग पहिली योजना सफल ठरली, दुसरी असफल ठरली, तिसरी असफल ठरली, मग का असफल ठरली, त्याची कारणं ही ही होती बाबा रे. तर तुम्ही हे जर वाचत वाचत त्या 5 मिनिटाच्या ब्रेकमध्ये करणार, अजून तुम्हाला जास्तीचा फायदा जो आहे तो दिसून येईल. अंतिम सल्ला मग फायनल रिव्हिजन लक्षात घ्या, रोज 1% जरी सुधारणा केली वर्षभरामध्ये 37x इतकी सुधारणा होऊ शकते मित्रांनो, 37 पट. त्यामुळे परफेक्ट होण्याची वाट पाहू नका, बस फक्त तुम्ही नियमित राहा. Consistency is more powerful than the intensity. तुम्ही कन्सिस्टंट राहा आणि कन्सिस्टंटली तुमच्या कामावरती काम चालू ठेवा. याच्यात खूप सारे हडल्स आहेत, मी मान्य करतो ना, एस्पेशली वर्किंग वुमन असेल तर ह्याच्यापेक्षा हडल्स मोठे होतात.
पण मग आता त्याच्यात तुम्हाला डेडिकेटेडली वेळ द्यायचा आहे की समजा वर्किंग वुमन आहेत तर त्यांना कदाचित CL जास्त भेटते, मग त्या CLचा वापर करा. वर्किंग मेन आहे त्यांना ज्या CL मिळतात आहेत त्या डेडिकेटेडली CL घ्या, जमा करून काय करायचे आहेत त्या CL, त्या CL घ्या आणि तो दिवस डेडिकेटेडली तुम्ही अभ्यासाला द्या. मग 24च्या 24 तासांपैकी 12-13 तास जे फुल टाइम विद्यार्थी जसे अभ्यास करतो तसा फुल टाइम अभ्यास करा. इथे पण वर्किंग महिलांनी तेच करायचंय. कदाचित वर्किंग महिलांच्या बाबतीत एक अजून इश्यू येत असणार आहे की सर सगळं घरचं काम करून मला तिकडे जायचंय, धुणं आहे, भांडी आहे, स्वयंपाक बनवणं आहे. मग बघा आता ना ह्याच्यासाठी तुम्ही कॉर्पोरेटमध्ये जी गोष्ट फॉलो करतात ना ती इथे फॉलो करा. खूप साधं सोपं आहे. ते म्हणजे तुमचं काम आउटसोर्स करा. भांडी घासणे आउटसोर्स करा, धुणं आउटसोर्स करा, जेवण आउटसोर्स करा. मी सांगेल की हे तिन्ही कामं तीन वेगवेगळ्या व्यक्तीला द्या, 1, 2 आणि 3, तिघी वेगवेगळ्या व्यक्तींना द्या. कदाचित असं होईल की याच्यामध्ये पैसे जास्त जातील, जाऊ दे, काही फरक नाही पडत आहे, तुम्ही कमवून घ्याल. हे तर पुढल्या 8 महिन्यांसाठीच करायचं आहे ना, 8 महिने किंवा 10 महिन्यांसाठीच करायचं आहे ना, 8 महिने 10 महिने जाऊ दे पैसे, काही फरक नाही पडत आहे. यांच्यातल्या कोणी दांडी मारली तर तुम्ही तिला ते दुसरं काम देऊ शकाल. उदाहरणार्थ भांडीवाले आले नाही तर सांगायचं धुण्यावालीला तू धु, धुण्यावाले आले नाही तिला सांगायचं चल आजच्या दिवस फक्त तू काय खिचडी करून दे मला. तुम्ही कामं डेडिकेट करून दुसऱ्याला वळवू शकाल, आउटसोर्स करा. हे 8 ते 10 महिन्यांसाठीच करायचं आहे, जास्त काळ करायचं नाहीये. तुम्ही ठरवतात तर मग कामं आउटसोर्स करा, कारण सगळंच ओझं डोक्यावरती घ्याल तर धुणं भांडी आणि जेवण कराल तर कामावरती जायला 10 वाजणार आहे तुम्हाला. मग सकाळचा अभ्यास विसरून जा, संध्याकाळी येऊन पण मग तुम्ही डोकं आपटत बसाल, अरे माझा अभ्यास होत नाही, तर मग तो होणारच नाहीये. कामं आउटसोर्स करा, त्याच्याशिवाय कामं तुमचे संपणार नाही. जे लोक डेडिकेटेडली 100% देतात त्यांच्याबरोबर तुमची कॉम्पिटिशन आहे हे विसरू नका. होऊ शकतंय, पण मग परत एकदा ही शेवटची स्लाइड, कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्वाची आहे. तुम्ही जर कन्सिस्टंट राहिलात तरच फायदा होणार आहे. डोक्यावरचे ओझे कमी करा आणि हे का करायचंय ते विचारात घ्या आणि कामाला लागा. यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मी इथे थांबतो. जय हिंद.